शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आपण शेतकऱ्याचा लढा हा कायम लढत राहिलं पाहिजे. कारण कसं आहे माहिती का, ह्याच्यामध्ये जर शेतकऱ्याला काही भेटलं नाही तर आपलं काय होतं माहिती का, आपण जर पिकवलं नाही तर ह्यांच्या ताटात जाणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला शेतकऱ्याला हा 3400च्या पुढे भाव भेटला पाहिजे, कारण बाहेर कारखान्याला 3400च्या पुढे भाव आहे. आता तुम्हाला सांगतो, इथं सर्व प्रशासनाचे अधिकारी आले, SDM आले, तहसीलवाले आले, पण त्यांना माझं एवढं सांगणं आहे की पोलीस प्रशासन असले सगळे आमचेच बांधव आहेत ते. काल रातपासून फोन चालू आहेत, नुसत्या नोटिसा द्यायले. त्यांना एकच विनंती, तुम्हाला नोटिसा द्यायची असेल तर या कारखानदाराला द्या, पहिली नोटीस यांना जाऊ द्या, नंतर आम्हाला द्या.
शेतकरी एकजुटीचा.
आणि दुसरं एक सांगतो, तुमच्यासाठी पहिलं भगतसिंग म्हणून छातीवर गोळी घेण्याची ताकद सुद्धा Tukaram Navdakar मध्ये. गोळीच हाणायची असेल तर पहिली मला हाणा, आणि कुठे जेलमध्ये टाकायचं असेल तरी सुद्धा जातो. शेतकऱ्यासाठी म्हणून सुद्धा पत्करणारी शेतकऱ्याचीच अवलाद आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला जर न्याय भेटला नाही ह्याच्यासोबत कुणी सुद्धा नाही आज. त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण शेतकऱ्याची पोरं एकत्र आले, ज्यावेळेस शेतकऱ्याची पोरं एकत्र येतात त्यावेळेस क्रांती निर्माण होती, इतिहासात नोंद होते, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही आज ही क्रांती निर्माण कर सुरुवात केली क्रांतीची माजलगाव या मतदारसंघातून, संभाजी महाराज चौकातून ही क्रांतीला सुरुवात झालेली आहे. हे क्रांतीचं बंड आहे. तुम्हाला सांगतो, नाना पत्रे यांचं सर यांनी सुद्धा इंग्रजाला प्रति सरकार म्हणून सरकार निर्माण केलं होतं, त्याचीच ही अवलाद आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा रक्ताचा जणूक ह्या रक्तामध्ये. त्याच्यामुळे आम्ही कुणाला लेच्या पेच्याला घाबरणारे अवलाद नाही. हे पोलीस प्रशासन असतील किंवा कारखानदार असतील, इतके राजकारणी असतील, त्यांनी समजून घ्या, आमच्या शेतकरी बापाला भाव मिळवून दिल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाहीत. आचारसंहिता लागू नाही तर काही बी हो, तुम्ही काही करा, पण आम्ही मागं हटणार नाहीत. शेतकरी बापाला न्याय मिळवूनच देऊ. मित्रांनो, थोडं ऊन पडलंय, ऊन पडलं ना, ऊन पडलं तरी काय करा, काय करा माहिती, थोडं सहन करा, कारण आपण शेतकऱ्याच्या अवलाद आहे. ज्याला चटके बसतात का ते कधीच गुटखे खात नाही, हे लक्षात ठेवा. ज्याला चटके बसतात ते कधीच गुटखे खात नाही. त्याच्यामुळे आपल्याला लढत राहावं लागणार आहे, कायम लढायचंय. शाहरुख खानचा एक डायलॉग आहे मित्रांनो, पूरी शिद्दत से तुम अगर किसी को चाहने से चाहो तो पूरी कायनात तुम्हें मिलाने की कोशिश में लग जाती है. तुम्ही जर सच्च्या दिलाने एखादी गोष्ट तुम्हाला पाहिजे असेल आणि पुरी जर तुम्ही ताकद लावली तर ती गोष्ट तुम्ही मिळवू शकतात. आणि आज शेतकऱ्याने दाखवून दिलेले आहे, की तुम्ही पूर्ण ताकदीने या रस्त्यावर उतरलात. आम्ही एक दोन बैठका घेऊन बघितल्या की शेतकरी येतोय का नाही, शेतकरी येतोय का नाही, पण प्रत्येक बैठकीला ताकदीने शेतकरी आलेला आणि ते जातीवंत शेतकरी आलेला आहे. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना आता इथून पुढे सुद्धा त्याला कायम हा लढा चालू ठेवत आहे. साखर आयुक्ता पस्तोर आम्ही जाणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही घाबरू नका की हा लढा आता आचारसंहिता बंद होईल, हा बंद होणार नाही, कायम चालू ठेवत. शेतकऱ्यांना अतिवृष्टीत पूर्ण गायब झालेले, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्या हातामध्ये फक्त ऊसाचा टिपरू आहे आणि त्याला भाव घेतल्याशिवाय आपण शांत बसणार नाहीत. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, इन्कलाब जिंदाबाद.
मला फक्त एक म्हणायचंय, आपण या महाराष्ट्रात जगत असताना आपण काय हुकुमशाहीमध्ये जगत नाही. मला फक्त या ठिकाणी एक बोलायचंय, आज समजा माझा पक्ष असेल, पार्टी असेल, काय असेल, ते सगळं गेलं चुलीत. आज गरज आहे माझ्या बापाला वाचवायची, आज गरज आहे माझ्या महिला वाचवायची, आज गरज आहे मला माझ्या शेतकऱ्याची. आता मला या ठिकाणी फक्त एकच मुद्दा उपस्थित करायचा आहे. अहो, हा खिशातला ते त्यांच्या मनावर, खिशातला चष्मा त्यांच्या मनावर, खिशातला मोबाईल त्यांच्या मनावर, खिशातलं त्या मोबाईल मधलं बॅलन्स त्यांच्या मनावर आणि हा ऊसाचा दर देखील त्यांच्या मनावर जर ठेवायचा असेल तर घरात बसायचं. एक माझी एक सर्व सामान्य म्हणून सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, जो समोर जातो त्याला जर समजा अडवणूक झाली, त्याला जर समजा नाव ठेवलं गेलं तर तो माणूस मागे घेतला जातो. अरे घरात बसून जर समजा असं नाव ठेवायचं असेल तर आपण रस्त्यावर यायचं करा. आज लढण्यासाठी या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या चौका चौकात माझा बाप तलवार घेऊन उभा आहे आणि आपण छत्रपतीच्या अवलादी असून जर घरात बसायचं असेल तर मला वाटतं किमान हे मला तरी माझ्या तरी बुद्धीला पटत नाही. त्यामुळे मी एक विनंती करतो, शेतकरी सर्व मिळून जर आपण लढलो तर योग्य तो भाव घेऊ शकतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर.